Audio Jungle. Audio Jungle.
आज आपण आहे ना खंडोबाची यात्रा म्हणून सकाळी काठी पालखी, त्याच्यानंतर काठी पालखी तिथपासून तर ख खंडोबापर्यंत आणली, त्याच्यानंतर जागरण, उद्या सकाळीसुद्धा जागरण राहणार आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे गाड्यांचे कार्यक्रम जाहीर केलेले, ते गाड्यांचे कार्यक्रम उद्या सकाळी आठ ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत राहतील. आपल्या गावचे म्हणजे गाड्यांचे टोकन एकशे ऐंशी झालेले आहेत आणि गाडे टोकन पद्धतीप्रमाणेच सोडले जातील. बोल पुढचं बाकीचं काय असेल.
घाट चारशे पंधरा फूट लावलेला आहे. एकशे ऐंशी टोकन झालेत. सकाळी घाट कंप्लीट आठ वाजता चालू होईल. गाडी टोकनप्रमाणे सोडली जाते आणि फायनल दोघा दोघांमध्ये तीन फायनल आहेत. त्याच्यानंतर घाटाच्या राजापासून सात गाड्या घेऊ.